तर एकीकडे हा शपथविधी सोहळा झालाय, दुसरीकडे ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही ते मात्र नाराज आहे. भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर टायर जाळण्यात आले. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, छगन भुजबळ यांना यावेळी मंत्रिपद मिळालेले नाहीये, त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज झाल्याचं समजतंय, का अधिकची माहिती आहे?
कारण मी महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण आज नागपूरमध्ये शपथविधी पार पडल्यानंतर या संपूर्ण शपथविधीमध्ये काही ज्येष्ठ आणि महत्वाच्या नेत्यांना डच्चू दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि त्यात राष्ट्रवादीचे एक जे हेवीवेट नेते म्हणून ओळख असलेले भुजबळांना सुद्धा या मंत्रिमंडळातून वगळण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते हे नाराज नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
जी
अगदी काही वेळापूर्वी नाशिकचा जो राष्ट्रवादी कार्यालय आहे या कार्यालयाबाहेर सुद्धा काही जे ओबीसी कार्यकर्त्यांनी टायर जाळून या संपूर्ण गोष्टीचा निषेध केल्याची माहिती मिळत आहे, पण या लोकांचं अद्याप नाव कळू शकले नाही. पण एकूणच आजच्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर काही नाराजी आपल्याला बघायला मिळत आहे.
जी जी मात्र किरण, हे तर कार्यकर्त्यांबाबत झालंय, छगन भुजबळ स्वतः नाराज आहे का? त्यांनी या संदर्भात काही वक्तव्य केलंय का?
खरं तर त्यांच्याकडनं अद्याप या संदर्भात प्रतिक्रिया आलं नाही, कारण गेल्या अनेक वर्षांपासून ते राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. अगदी जे उपमुख्यमंत्री पासून ते गृहमंत्री अशा अनेक महत्वाच्या पदावरती ते काम केलेलं आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस वगळून ते अनेक वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये राहिलेलं आहेत, पण अचानक यावेळेस त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादीने त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिले नाहीये. या सगळ्या गोष्टीवरती अद्याप त्यांची प्रतिक्रिया आलेली नाहीये, पण ते आज मुंबईमध्येच आहेत. नागपूरला सुद्धा त्यांनी या शपथविधी कार्यक्रमाला जाण्यास हे टाळलेलं आहे आणि त्यामुळेच ते नाराज आहेत अशा पद्धतीच्या चर्चा हे नाशिकमध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळते.
जी जी
त्यामुळे या सगळ्या गोष्टीवरती ते काय प्रतिक्रिया देतात नेमकं हे, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.